नमस्कार रसिको हो, नमस्कार. गेल्या भागात मी आपल्याला या कुंदेंदूची एक समश्लोकी ऐकवली. या समश्लोकीनं सुरुवात करून परशुराम सायखेडकर नाट्यगृह नाशिक या ठिकाणी माझा कुटुंब रंगलय काव्यात हा कार्यक्रम मी करत होतो. त्या कार्यक्रमाला नाशिक शहरातले अनेक मान्यवर उपस्थित होते. त्या मान्यवरांची भरभरून दाद मिळत होती. त्याप्रमाणे नाशिक शहरातले काही क्लास 1 ऑफिसर सुद्धा या कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रम पूर्ण झाला. प्रचंड कडकडाटात कार्यक्रमाची सांगता झाली आणि अर्थात रसिक लोक भेटायला आले, त्यांच्याशी गप्पा टप्पा झाल्या. आणि दुसऱ्या दिवशीची एक घटना अशी मला आठवतीये. मी ज्या ठिकाणी राहत होतो तिथं मला दोन पोलीस हुडकत आले. बापट सर इथंच राहतात का? पोलिसी खाक्यात विचारणा झाली. मी पुढे गेलो. हो, मीच बापट, विश्वनाथ श्रीधर बापट, विसुभाऊ नाव. तुम्हाला साहेबांनी बोलावलंय. साहेबांनी? माझा काय गुन्हा? ते आम्हाला काय माहित नाही, तुम्हाला साहेबांनी बोलावलंय. ठीक आहे म्हणलं, येतो. मग पोलीस जीपमध्ये बसून मी त्यांच्या साहेबांच्याकडे गेलो. साहेबांचं केबिन, त्या केबिनवरती पाटी लिहिलेली होती, पोलीस आयुक्त, नाशिक शहर पोलीस आयुक्त सुधाकर जोशी. एका शिपायाने दरवाजा उघडला, समोर साक्षात सुधाकरराव उभे होते. या विसुभाऊ या. त्यांनी माझं स्वागत केलं. अहो म्हणलं, मला बोलवून अशा पद्धतीनं कसं काय आणलं तुम्ही? नाही म्हणजे जरा पोलीसची खाक्या पण तुम्हाला कळला पाहिजे ना, म्हणून असं बोलावलं. या बसा. त्यांच्या समोरच्या खुर्चीत मला त्यांनी बसायला जागा दिली. बसलो. कालचा कार्यक्रम इतका अप्रतिम झाला विसुभाऊ, खूप आवडला मला. धन्यवाद. नाही, कार्यक्रमाच्या सुरुवातीला तुम्ही या कुंदेंदूची एक समश्लोकी ऐकवलेली आठवते, ती समश्लोकी मला द्याल का? देतो. त्यांच्याकडूनच कागद घेतला आणि त्यांना समश्लोकी लिहून दिली. जी चंद्रा सम शुभ्रकांती विरसे, जी शुभ्र वस्त्र असे. त्यांनी कागद हातात घेतला, वाचून बघितला, खुश झाले.
कागद त्यांनी ड्रॉवरमध्ये ठेवला. दुसरा कागद बाहेर काढला. ले विसूभाऊ, जशी तुमच्याकडून मी एक समश्लोकी घेतली तशी आणखी एक समश्लोकी मी तुम्हाला देणार आहे. तुमच्याकडनं घेतलं तसं तुम्हाला देणंही आवश्यक आहे, असं म्हणून त्यांनी आपला कागद माझ्या हातात दिला. मी समश्लोकी वाचून बघितली, मलाही खूप आनंद झाला. तीच समश्लोकी सुद्धा रसिक हो मुद्दाम आपल्यासाठी सादर करतोय. ल्याली निर्मल शुभ्र वस्त्र बसली जी श्वेत पद्मासनी, शोभे उज्ज्वल गौरवर्ण नटली वीणा करी घेऊनी, नाचे चित्रमयूर पाय तळिहा जी रंगली गायनी, देवो सन्मती ती सरस्वती आम्हा विद्या कलादायिनी, देवो सन्मती ती सरस्वती आम्हा विद्या कलादायिनी. या दोन्हीही समश्लोकी मी अनेक शाळांच्या मध्ये पोचवलेल्या आहेत. ते भाग्य मला सरस्वतीच्या कृपेनं लाभलेलं आहे. धन्यवाद.